फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा सरपंच मला दिसलेला नाही सध्या. म्हणून राजूभाऊ गजभिये फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर चालणाऱ्या एकमेव मला आजचे जे आमच्या इथचे सरपंच आहेत सुकडी रसूलपूरचे, त्यानंतरच आमच्या विधानसभेमध्ये आणखी एक शेंदोळा बुद्रुक म्हणून गाव आहे, तिथले पण सरपंच विलासभाऊ चव्हाण इथे आलेले आहेत. ते पण फुले शाहू विचारधारेवर चालणारे, तेव्हाच हा विकास आपल्याला दिसतो आहे. आताच प्रदेश अध्यक्षांच्या हातून आता मी आम्ही एक जे उद्घाटन केले आहे झालेल्या कामाचे, राजूभाऊनी केलेल्या कामाचे, प्रदेश अध्यक्षाला मी हे सांगू इच्छितो की इथे आम्ही पाच सहा महिन्यापूर्वी आलो होतो या गावामध्ये, तेव्हा मला असं एक नाली गटार फटार सर्व असं दिसत होतं. आता जेव्हा मी काल परवा इथे गा- गावामध्ये आलो तेव्हा एक चकाचक मला दाखवलं राजूभाऊनी. म्हणजे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा जो व्यक्ती आहे तो विकासात्मक कामे करू शकतो असं बहन कुमारी मायावतीजी यांनी उत्तर प्रदेशमध्ये चार चार वेळा सत्ता हाती घेऊन हे आपल्याला दाखवलेलं आहे. विकासाची एक धडा आपल्याला तिथून दाखवलेली आहे.